हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनल. कसे आहात सगळे? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर मी आता गावावरून आलेली आहे माझ्या घरी, पण ते काही शूट होते, मधातले व्हिडिओ काढायचे होते ना, ते काही काढलेच नव्हते, कारण मला वेळच नाही मिळाला त्याच्यामुळं. तर आता मी ना घरातले कामं झालेले आहेत माझ्या. तर मी आता वरच्या घरामध्ये यायला लागलेली आहे. म्हणजे काही नाही, फक्त किचनच सुरू करायचं होतं मला. तर वरती शेगडी आणून ठेवायची आहे, तोपर्यंत म्हटलं घरात स्वच्छ गिच्छता करून ठेवावं. कसं आहे, तब्येत पण काही ठीक नव्हती, त्याच्यामुळे दवाखान्यात पण जाणं होतं मला. पण म्हटलं त्याच्या अगोदर आहे ना, आपलं जे kitchen आहे ना ते वरती आणावं म्हटलं. म्हणजे तर ही आमची मांजर आहे ना, अधूनमधून येत राहते आमच्या घरी. तर मग तिला आम्ही दूध देतो प्यायला आणि ती मस्त आराम करते. तिला दूध दिलंही प्यायला, तर ते थोडा आराम करते आणि नंतर जाते निघून मी. त्याच्यानंतर आहे ना बाहेर पाणी घेऊन टाकलं मी, अंगण स्वच्छ केलं होतं पाणी टाकून. तर शेजारच्या काकूचा डॉगी पण आलेला होता, तर ते खूप खेळलं आहे पाण्यामध्ये. त्याचा व्हिडिओ काढायचा होता मला, पण लगेच ते चाललं गेलं. असं आहे. तर वरती शेगडी आणलेली आहे मी आणि सिलेंडर पण आणलेलं आहे. तर आता जी पूजा आहे ना साधी सिंपल, ती मी करणार आहे घरातल्या घरात. चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. बाय.